माझी मैना मैना माझी मैना माझी मैना गावाकडं राहिली, माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या गायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या गायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या गायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या देवाची होती या कायली.
ऐका, ओ दिव बांधा रंग गवाळ कोर चंद्राची, उदार गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज क्रांती घडीव पुतळी सोन्याची नव्या नवतीची काढी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खाण. मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वाण. हिच्या गुणाची छकड मी गायली,
माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझे चिरंजीव ऋत्विक रविंद्र गमरे याच्या वतीनं सुरुवातीला 50 रुपयाचे सप्रेम भेट आलेले. हे पैसे मी कोणाला देणार नाही, मलाच ठेवणार आहे. आहो या मुंबईत गरिबीची, आहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, आहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, आणि झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती त्या भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, आणि घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची वचनाची, दागिन्यानं मढवून काढायची, बोली केली शिंदेशाही तोड्याची, आणि साज कोल्हापुरी वज्रटिका, गळ्यात माळ पुतळ्यांची, ए कानात गोखर पायात मासुळ्या, कानात गोखर पायात मासुळ्या, दंडात तीळ आणि नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, मैना खचली मनात, ती रुसली डोळ्यात, ती रुसली डोळ्यात, नाही हसली गालात, हात उंचवून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना
गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
आहो या मुंबईत गर्दी बेकारांची, आहो या मुंबईत गर्दी बेकारांची, आणि त्यात भरती झाली माझी एकाची. मड्यावर पडावी मुठभर माती, तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची, दाढीची, हडसनच्या गाडीची, नायलॉनच्या जॉर्जटच्या तल्लम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, आणि माडीवर माडी हिरव्या माड्याची, ही पैदास इथं भलती चोरांची, आईत खाऊंची, शिरजोरांची, हरामखोरांची आणि भांडवलदारांची. आणि पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची, पर्वा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची, आणि पाण्यानं भरलं खिस माझं वाण म्हणा एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची, बेळगाव, निपाणी, कारवार, गोव्याची एक भाषिक राज्याची, आणि चकाकली संगीन अन्यायाची फौज उठली बेणीवरची. शेतकऱ्यांची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश. उठला मराठी देश, आला मैदानी पेश, वैरी करण्या नामशेष.
मराठी आला मैदानी
गोळी डमडमची छातीवर रसायली.
माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली. माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली. माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली,
माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
या गीताला माझी आत्या कांताबाई लक्ष्मण जाधव यांच्या वतीनं 100 रुपयाचे सप्रेम भेटायला आले, धन्यवाद. तिचं सुद्धा काय म्हणणं आहे? म्हणे अण्णा भाऊ साठे घरे बुडाली गर्वांची, म्हणे अण्णा भाऊ साठे घरे बुडाली गर्वांची, मी तूपणाची जुलमीची जबरीची तस्करांची, निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजितांची. अरे 14 चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. आणि तीच गत झाली कलियुगामध्ये मोरारजी देसाईची, सखा पाटलाची. अखेर झाली मुंबई ही महाराष्ट्राची, परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची आणि फाउंटनच्या चढायची. झालं फाउंटनला चंग. झालं फाउंटनला चंग, बांधून चंग, आलं मैदानी रंग, दाद मर्दानी रक्ताची सायली.
बांधून आणि मैदान माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली. माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली. माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली,
माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
शेवटी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे काय लिहितात? ताराबाई मावशी, अण्णाभाऊ साठे काय लिहितात? बसून घ्या, जाऊ नका. महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची. कधी? 1 मे 1960ला महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची आणि दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तमक तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची आणि गावाकडं मैना माझी भेट नाही तिची.
तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डाण, उमरगाववर मालगी तुझ्याची. दोन खंडणीची कमाल दंडणीची, चिडबेकीची गरज एकीची. म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला या शाहिरांची, आता वळू नका. आता वळू नका, कोणी पळू नका, रणी चळू नका, मेली माझी अजूनही राहिली,
कोणी पळू नका, कोणी चळू नका. माझ्या जीवाची होती राहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती राहिली, माझी मैना गावाकडे राहिली,
मैना.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती माझ्या जीवाची होती माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती.
धन्यवाद. लावण्या.